अखेर पुनावळ्यातील लोकांच्या डोक्यावरची कचरा डेपोची टांगती तलवार कायमची हटली आहे. 2008 मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पुनावळे येथील सर्व्हे क्रमांक 24 ते 22 हेक्टर जमीन कचरा डेपो उभारण्यासाठी राखीव ठेवली होती. त्यानंतर कचरा डेपो उभारण्यासाठी कोणतीही हालचाल झाली नव्हती. मात्र 2023 मध्ये कचरा डेपो उभारण्यासाठीच्या हालचालींना वेग आला आणि स्थानिक नागरिकांनी या कचरा डेपोला विरोध केला. त्यामुळे आंदोलनं देखील पेटली होती. तेव्हाच आमदार ashwini jagtap यांनी देखील हा मुद्दा सभागृहात मांडला होता. त्यानंतर सरकारने पुनावळे येथील कचरा डेपो रद्द करण्याचं तोंडी जाहीर केलं होतं. मात्र त्यासंबंधी कोणतीही अधिकृत घोषणा झाली नव्हती. मात्र आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पुनावळे येथे कचरा डेपो उभारण्याचा अधिकृत निर्णय रद्द केला आहे. महानगरपालिकेने पिंपरी चिंचवडसाठी विकास आराखडा प्रकाशित केला आहे, ज्यामध्ये पुनावळे येथील कचरा डेपो वगळला आहे, अशी माहिती देखील देण्यात आली आहे. पुनावळे परिसरात होणारी डेव्हलपमेंट लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.